नमस्कार मंडळी, shreeswamisamarth. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर पहा, उद्या आहे 11 जानेवारी, वार गुरुवार आणि या दिवशी आलेली आहेत अमावस्या. तसेच हा गुरुवार जो आहे तर हा मार्गशीर्ष महिन्यातील पाचवा म्हणजे शेवटचा गुरुवार देखील आहे. तर ही जी अमावस्या आहे तर ही अमावस्या वर्षातील पहिलीच अमावस्या आहे. त्याचबरोबर असे अतिशय तीन शुभ योग जे आहे तर ते एकत्र जुळून आलेले आहेत, यामुळे या दिवसाला विशेष महत्त्व दिलं जातं. तर पहा, मार्गशीर्ष महिन्यातील पाचवा गुरुवार असल्यामुळे आपल्याला मार्गशीर्ष महिन्यामध्ये आपण जे गुरुवारचं व्रत करतो तर त्याचं उद्यापन देखील आपल्याला या दिवशी करायचं आहे. ही जी अमावस्या आहे तर ही अमावस्या आदर्श वेळ अमावस्या म्हणून ओळखली जाते. तर या दिवशी आपल्याला काही उपाय आणि सेवा घरामध्ये करायचे असतात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक उपाय सांगणार आहे. तर आपल्याला अंघोळीच्या पाण्यामध्ये अशी एक वस्तू ही टाकायची आहे. ही वस्तू टाकल्यामुळे नकारात्मक शक्ती, शत्रुबाधा, शत्रुपीडा, आपल्या जीवनातील सर्व दोष, इडापिडा ही नष्ट होईल आणि आपल्या कुटुंबावर कधीही वाईट संकट येणार नाही आणि आपल्या मनातील प्रत्येक इच्छा ही पूर्ण होईल. असा हा एक उपाय मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, आपल्या जीवनामध्ये अनेक अडचणी असतात. इतक्या अडचणी असतात की कधीकधी आपण त्या अडचणी दूर करण्याचा प्रयत्नसुद्धा करत असतो, परंतु प्रयत्न करूनही आपल्या आयुष्यातल्या अडचणी या दूर होत नाही. जसे की एखादी शत्रुबाधा असेल, शत्रू हे आपले गुपित असेल किंवा आपल्याला माहीत आहे आणि त्या शत्रूपासून आपल्याला वारंवार त्रास होत आहे, शत्रू गुपित वार करत आहे, यामुळे आपली प्रगती होत नाही. त्याचबरोबर जर आपल्यामध्ये काही दोष असेल, काही नकारात्मकता असेल तर अशा वेळी आपल्या मनामध्ये एखादी इच्छा असेल तर ती इच्छासुद्धा आपली पूर्ण होत नाही. आपल्यामध्ये जे दोष असतात, जी नकारात्मकता असते, तर ती आपण जेव्हा कधी कधी आपल्या घरामध्ये वाईट बोलतो किंवा आपण एखाद्या ठिकाणी जातो, ती जागा चांगली नसते, तिथं गेल्यानंतर ना तिथले जे दोष असते, तिथली जी नकारात्मकता असते ती आपल्यासोबत आपल्या घरी येत असते आणि ती आपल्यामध्ये किंवा आपल्या घरामध्ये कायम तशीच राहते. त्याचबरोबर आपण दुसऱ्यांबद्दल नेहमी चांगलंच बोलतो का नाही, कधीतरी आपण वाईट बोलतोच, तर तीसुद्धा नकारात्मकता तशीच आपल्यामध्ये साठवून राहते. यामुळे आपल्याला बघा हे दोष जे आहेत तर ते लागत असतात.
आणि यामुळे जेव्हा अमावस्या आणि पौर्णिमा येते अशा वेळी आपण काही उपाय जर केले तर नक्कीच ती नकारात्मकता दूर होते. कारण अमावस्या हा दिवस जो आहे तर तो नकारात्मकता, शत्रुबाधा, शत्रुपीडा, दोष, अडचणी, करणी बाधा हे दूर करण्यासाठी खूप महत्त्वाचा दिवस मानला जातो. तर तुम्हाला काय करायचं आहे पहा, अमावस्या आज रात्री लागणार आहे. बघा, लास्ट टाईम एकदा मी तुम्हाला सोमवती अमावस्याच्या वेळेस हा उपाय सांगितला होता. आजसुद्धा अमावस्या रात्री 8:30 वाजता अमावस्या लागणार आहे. म्हणजे आज बुधवार आहे तर आज अमावस्या लागणार आहे आणि उद्या 5:30 वाजता ही अमावस्याची समाप्ती होणार आहे. तर तुम्हाला आज रात्री काय करायचं आहे, एक वाटी घ्यायची आहे. यानंतर तुमच्याकडे खडे मीठ असेल तर आवर्जून खडे मीठ घ्या, बारीक मीठ असेल तर बारीक मीठ घ्या. तुम्हाला काय करायचं, चिमूटभर खडे मीठ जे आहे ना ते हातात घ्यायचं, घरातल्या एका व्यक्तीवरनं तुम्हाला उतरवून घ्यायचं. जसं की आता घर तुमच्या एखादा मुलगा आहे तर मुलावरून तुम्हाला 7 वेळा उतरवून घ्यायचं, त्या वाटीमध्ये टाकायचं. पुन्हा दुसरं थोडं मीठ हातात घ्यायचं, पुन्हा दुसऱ्या व्यक्तीवरनं, घरातील आपली आजी आहे तर मग आजीवरून तुम्हाला 7 वेळा उतरायचं, त्यामध्ये टाकायचं. यानंतर आपल्या घरातला जो कर्ता पुरुष असतो तो घरामध्ये धन कमवून आणतो, लक्ष्मी कमवून आणतो, त्याच्यावरून सुद्धा तुम्हाला अजून दुसरं थोडं मीठ घ्यायचं, उतरवून घ्यायचं. म्हणजे आपल्या घरातल्या प्रत्येक व्यक्तीवरून आपल्याला थोडं थोडं मीठ घ्यायचं, उतरवायचं 7 वेळा आणि त्या वाटीमध्ये आपण जी वाटी घेतलेली आहे ते एकाच वाटीमध्ये सगळ्यांचं मीठ तुम्हाला टाकायचं आहे. हे केल्यामुळं होतं काय, तर आपल्या घरामध्ये जर लहान मुलं चिडचिड करत असतील, किरकिर करत असेल, घरामध्ये आजारपण असेल, एखादी आजारी व्यक्ती असेल किंवा मोठीही व्यक्ती कधी कधी छोट्या छोट्या गोष्टीवरनं चिडचिड करते, सतत घरात भांडणं होत असेल तर अशा वेळी ते मीठ जे आहे ते प्रत्येक व्यक्तीवरून तुम्हाला 7 वेळा उतरवून घ्यायचं. आणि यानंतर ती जी वाटी आहे ना ती रात्री झोपताना आपल्याला आपल्या घराचा जो पण दक्षिण दिशा असेल तर त्या दक्षिण दिशेला तुम्हाला ही वाटी ठेवून द्यायची आहे रात्रभर. यानंतर ना सकाळी तुम्हाला उठायचं आहे. सकाळी उठल्यानंतर ना काय करायचं, त्यातला थोडं थोडं मीठ प्रत्येक व्यक्तीने आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं. त्याचबरोबर बघा, गुरुवार आहे, आपल्या कुंडलीमधला गुरुग्रह मजबूत करण्यासाठी आपल्याला चिमूटभर हळदसुद्धा त्या पाण्यात घालायची आहे. ज्या व्यक्तीच्या कुंडलीमधला गुरुग्रह हा स्ट्रॉंग असतो, मजबूत असतो, अशा वेळी त्या व्यक्तीच्या सगळ्या इच्छा मनोकामना पूर्ण होतात आणि प्रत्येक कामात तिला यशसुद्धा मिळत असतं. म्हणून चिमूटभर हळद घालायची, चिमूटभर खडे मीठ घालायचं. आणि सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे बघा, अमावस्येला नदीवरती स्नान करायला खूप महत्त्व दिलं जातं, म्हणजे पवित्र गंगेवरती स्नान करायला. यामुळे तुम्ही तुमच्याकडे जर गंगाजल असेल तर आवर्जून थोडंसं गंगाजल टाका, नसेल तर गोमूत्र टाका आणि या पाण्याने तुम्हाला आंघोळ करायची आहे. आंघोळ करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा. बघा, जरी अमावस्या असली तरीसुद्धा आपल्या डोक्यावरून या दिवशी पाणी घ्यायचं नाही, केस धुवायचे नाही. गुरुवार असला तरीसुद्धा केस धुवायचे नाही, फक्त आपलं शरीर शुद्धीकरण करायचं आहे. आंघोळ करत असताना मांडी घालून बसा, उजव्या खांद्यावरती एक मग होता, नंतर डाव्या खांद्यावरती होता आणि यानंतर तुम्हाला त्या पाण्याने आंघोळ करायची आहे.
आता जर तुम्हाला रात्री हा उपाय करणं शक्य झालं नाही तर सकाळी काय करायचं, फक्त थोडे मीठ, थोडं खडे मीठ किंवा बारीक मीठ घ्यायचं आणि आंघोळीच्या पाण्यात टाकायचं आहे. परंतु जर रात्री तुम्ही जर हा उपाय केला तर त्याचा तुम्हाला जास्त फायदा होईल. आपल्या कुटुंबामध्ये ज्या अडचणी आहेत ना, या अडचणी येणार नाही. आपल्या कुटुंबावरती कधी वाईट संकट येणार नाही. कारण जेव्हा जी अमावस्या रात्री लागते आणि दुसऱ्या दिवशी संपत असते, अशा वेळी जर अमावस्या लागल्यानंतर तरी आपण हा उपाय करून हे मीठ जर सकाळी असं ठेवलं आणि आंघोळीच्या पाण्यात जर टाकलं तर त्याचे जास्तीत जास्त प्रभाव जे आहेत ना ते आपल्याला दिसून येत असतात. यामुळे आपल्या आयुष्यामध्ये खूप चांगल्या गोष्टी घडत असतात. यामुळे तुम्हाला शक्य झालं तर मग तुम्ही आज रात्रीच हा उपाय करून असं मीठ तुम्हाला दक्षिण दिशेला ठेवून द्यायचं आहे. त्याचबरोबर बघा, नाही शक्य झालं तर सकाळी उठल्यानंतर ना थोडंसं मीठ घ्या, टाका, हळद टाका, गंगाजल टाका किंवा गोमूत्र टाका आणि त्या पाण्याने आंघोळ करायची आहे. अमावस्ये जो दिवस आहे तर हा नकारात्मकता दूर करण्यासाठी खूप महत्त्वाचा मानला जातो आणि या दिवशी आपलं शरीर शुद्धीकरण होणंसुद्धा अतिशय गरजेचं असतं. यामुळे आपला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. यामुळे जीवनातील सगळ्या अडचणी, शत्रुबाधा, इडापिडा, दोष, करणी बाधा या सर्व दोष जे आहेत ते दूर होतात. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.